Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हा पसारा तुम्ही बघत असणार की सगळ्यांच्या घरातच असतो आणि ज्यांच्या घरात मुलं आहेत त्यांच्या घरात तर पसारा असणारच आहे, त्याच्यात काही विषय नाही. तर काय झालं माहिती आहे का की खूप दिवसापासून ह्या गाड्या तुटत होत्या. एक वेळा त्यांचा पाय पडला, एक वेळा माझा पाय पडला, दोन गाड्या तर अशाच तुटलेल्या आहेत. आणि दक्ष पण नुसता आदळमात करून त्या गाड्या तोडतो. मी त्याला नेहमी सांगते की बाळा, गाड्यांची किंवा कोणत्याही वस्तूची जी काळजी करायला शिक. आपल्याला तर कधीही आपण एवढ्या महाग गाड्या घेतलेल्या नाहीत, तर आता त्याला आम्ही घेतो ना तर खरंच मला वाटतं की आपण त्याला खूप महाग गाड्या घेत आहोत. पण आताचं जनरेशन थोडंसं वेगळं आहे म्हणून काही विषय नाही. चला तर काय झालं माहिती आहे का, मला हे खूप दिवसापासून गाड्यांसाठी एक डबा घ्यायचा होता आणि हा डबा मला डीमार्टमध्ये दिसला. पाचशे रुपयाला आहे. जर तुमच्या मुलांचे पण खेळणे इकडे तिकडे पडत असतील तर तुम्ही हा डबा डीमार्टवरून नक्की मागवा, कारण की इकडे तिकडे पडण्यापेक्षा याच्यात खेळणे सुरक्षित राहतील. जर मुलांना खेळायचं असेल तर ते डबे खोलून घेऊ शकता आणि त्यांना सांगायचं की तुमचं तुमचं खेळणं झालं की तुम्ही ह्याच डब्यात लगेच खेळणे ठेवा म्हणून. तर अशा पद्धतीने मी सगळं त्याचे खेळणे त्या डब्यामध्ये ठेवून दिलेले आहेत आणि तो जो खोका आहे तो मी आता फेकून देणार आहे ना. थोडंसं चांगलं पण वाटतं ते दिसायला, म्हणून मग मी ते पाचशे रुपयाचा आहे, टपरवेचा डबा आहे आणि क्वालिटी पण छान आहे म्हणून मग मी घेऊन आलेली होती. आणि इथं मी सगळे कपडे गोळा करत आहे, कारण की मला कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत आणि पर्सनली मला कपड्यांच्या घड्या करायला खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. आणि कसं आहे माहिती आहे का, यांचे नाईट नाईटचे कपडे वेगळे, माझे नाईटचे कपडे वेगळे, दिवसाचे कपडे वेगळे. आम्ही तीन जणं आहेत पण आमच्या घरात खूप कपडे निघतात आणि एवढ्या घड्या होतात ना कपड्यांच्या. आणि मला कसं आहे, थोडंसं पण खराब झालं का टाक धुवायला, थोडंसं पण खराब झालं का टाक धुवायला, अशी सवय आहे. आणि माझे पण नाईटचे कपडे वेगळे असतात, दिवसाचे वेगळे असतात. दक्षूचे पण दोन दोन ड्रेस, माझे दोन ड्रेस, त्यांचे दोन ड्रेस, मग असे खूप सारे कपडे होऊन जातात. आणि नंतर ते घडी करायला खूप कंटाळा येतो. आणि दोन तीन जणांनी मला अशी कमेंट केलेली आहे की ताई माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला कमेंट केलेली आहे तुमच्या ब्लॉगला, तर मला पण तुम्ही कमेंट करा. तर विषय कसा आहे माहिती आहे का की माझ्या एक कमेंटने काही होणार नाही, तुम्हाला स्वतःलाच खूप मेहनत करायची आहे. आणि पर्सनली यूट्यूबवर खूप मेहनत लागते आणि तुम्ही स्वतः मेहनत करा, छान छान ब्लॉग अपलोड करा. ज्या पण ताई आहेत की मला सांगतात मला सपोर्ट करा, तर मी काही करू शकत नाही. मी फक्त एक सबस्क्राईब करू शकते किंवा कमेंट करू शकते, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी दुसरा काही सपोर्ट करू शकत नाही. यूट्यूबवर स्वतःलाच मेहनत करायची आहे आणि आपली फेस व्हॅल्यू बनवायची आहे. जोपर्यंत लोकं आपल्याला ओळखत नाही तोपर्यंत ते आपल्याला सबस्क्राईब किंवा आपले व्हिडिओ बघणार नाहीत, म्हणून आपल्याला खूप मेहनत करायची आहे, तेव्हा लोकं आपल्याला ओळखतील. कारण की पर्सनली आत्ता आत्ता कुठं मला लोकं कमेंट करायला लागलेले आहेत, आत्ता कुठं लोकं मला ओळखायला लागलेले आहेत. चला असो, तर ही गादी माझ्या पप्पांनी दिलेली होती मला लग्नात आणि ही गादीवरून आमच्या दोघांचे भांडणं होतात. ते म्हणतात मी झोपेल, मी म्हणते नाही माझ्या पप्पांनी दिलेली आहे तर मी झोपेल. तर असो चला, तर हे खूप दिवसापासून डब्यामध्ये पडलेलं होतं. माझ्या सासूंनी यांना दिलेलं होतं खायला, यांनी खाल्लं नाही आणि आज मी ते डबे क्लीन केले तर त्याच्यात मी पाहिलं तर हे मी आता गाईला देत आहे, कारण की ते म्हणजे खराब झालेलं आहे, खायसारखं नाही, म्हणून मग मी ते गाईला देणार आहे आता. त्याच्यानंतर मग मी हे सगळे डबे धुतलेले होते. एकामध्ये दक्षूचे बिस्किट वगैरे ठेवले, थोडेसे ते लाडू उरलेले आहेत मम्मीने दिलेले ते ठेवले, एका याच्यात बाजरीचं पीठ ठेवलं आणि ते जे डबे मी आणलेले आहेत ना झुडिओमधून तर ते डब्यांमध्ये पण मला वस्तू भरून ठेवायच्या आहेत. पण मी अजून किचन क्लीन केलेलं नाही, फक्त मी खालचा जो एरिया आहे तोच क्लीन केलेला आहे. तर आजचा ब्लॉग हा क्लिनिंगचा होता. सगळं व्यवस्थित मी क्लीन केलेलं आहे, डबे वगैरे. कसं आहे आपण म्हणजे आता रेंटच्या मी घरात राहते म्हणून मग मी जास्त पसारा घेत नाही, घ्यायला काही नाही, एक दिवसात मी नवे डबे घेऊन येईल, कारण की आपण इकडं तिकडं जर रेंटच्या घरात जातो तर वस्तू खराब होतात, म्हणून मग मी जास्त सामान घेत नाही, असंच ॲडजस्ट करत आहे. तर रात्रीचा आमचा पावभाजीचा बेत होता आणि पावभाजीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. व्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप छान खूप छान अशी मी पावभाजी बनवलेली आहे. तर इथं मी पाव दोघं साईडने छान शेकून घेतले आणि तेलातच शेकलेले आहे. तर बटर त्यांना ताटात लागणार होतं नुसतं म्हणजे पावसोबत खायला नंतर, तर मग मी त्यांना देऊन दिलं बटर आणि थोडं जे बटर होतं ते पावभाजीमध्ये मी टाकलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.